नमस्कार मित्रांनो, आज 12 मार्च आणि सकाळी बघा 11 वाजलेले आहेत, तरी सर्वांच्या अंगातून घाम निघतोय. याचं कारण फक्त उष्णता. ही उष्णता का वाढली तर पृथ्वीवरील झाडे कमी झाली आणि त्यामुळं उष्णतेचं प्रमाण वाढलंय. म्हणून सर्वांना संदेश देण्यासाठी आपण हेच एक गीत म्हणणार आहोत. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव.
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 एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
झाड वसुंधरेच लेन, मग जर सर्व गेलं संपून.
झाड वसुंधरेचं लेण, जर सर्व गेलं संपून.
झाड वसुंधरेच लेन, जर सर्व गेलं संपून.
झाड वसुंधरेचं लेण, जर सर्व गेलं संपून.
संपेल सृष्टी संपेल मानव.
संपेल सृष्टी संपेल मानव.
संपेल सृष्टी संपेल मानव.
संपेल सृष्टी संपेल मानव.
मग संपेल आपला गाव.
मग संपेल आपला गाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे.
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 जाणीव असू दे याची माणसा.
जाणीव असू दे
जाणीव असू दे याची माणसा.
जाणीव असू दे याची माणसा.
पाण्याविन थांबलिया नाव.
पाण्याविना थांबलिया नाव.
पाण्याविन थांबलिया नाव.
पाण्याविना थांबलिया नाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
झाड मागत नाही काही, ते सदैव देतच राही.
झाड मागत नाही काही, ते सदैव देतच राही.
झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही.
झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही.
जाणीव असू दे याची माणसा.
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 नको घालू मुळावर घाव.
नको घालू मुळावर घाव.
नको घालू मुळावर घाव.
नको घालू मुळावर घाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव.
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 एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.
एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव.